नमस्कार, Bigg Boss Marathi 6च्या उद्याच्या एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे आणि प्रोमोमध्ये प्राजक्ता आणि अनुश्री यांच्यामध्ये जोरदार वाद रंगताना दिसतोय. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की बिग बॉस यांनी एक टास्क दिलेला आहे, ज्यामध्ये प्राजक्ता उभी आहे आणि अनुश्रीला तिच्याबद्दल बोलायचं आहे. तेव्हा अनुश्री बोलताना दिसतेय की प्राजक्ताला असं वाटतं की इथल्या काही मुलींचा क्लास नाहीये. तर पुढे प्राजक्ता बोलताना दिसते की तुला शिव्या द्यायची सवय आहे, मला नाही. त्यावर अनुश्री बोलते की तो तुझा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, ती तुझी मेंटॅलिटी आहे. तर प्राजक्ता बोलतेय की तुला अजून काही कळत नाहीये. तर अनुश्री यावर लगेच पलटवार करते आणि बोलते की तुलाच अजून गेम कळत नाहीये. त्यानंतर प्राजक्ता पुढे बोलते की मी अजून शिकते आणि इथूनच दोघींमध्ये वाद अजून पुढे वाढताना दिसतोय. आता हा वाद फक्त टास्क पुरताच राहणार आहे की याचा परिणाम थेट गेमवर होणार आहे, हे आता उद्याच्या एपिसोडमध्ये कळणारच आहे. पण एक गोष्ट नक्की, प्राजक्ता आणि अनुश्री यांच्यातला हा वाद घराचं वातावरण चांगलंच तापवणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? या वादात कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं वाटतंय? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.